Lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, दीपक ऐनवेळेला पलटतो, त्यामुळे नंदिनीला काय करावं समजत नाही. ती दीपकला खूप समजावून सांगत असते, अरे दीपक असं काय करतोयस, तू जेलमध्ये जे मला सांगितलं होतंस ते का गोष्ट सांगत नाहीयेस, तू खरं खरं सांग, तू आत्ता खोटं का बोलतोयस, असं करू नकोस दीपक, मी हात जोडते तुझ्यासमोर, हा माझ्या अस्तित्वाचा माझ्या चारित्र्याचा प्रश्न आहे, असं करू नकोस दीपक, जे काही खरं आहे ते खरं सांग. तेव्हा दीपक तरीही वसुआत्यांची बाजू घेत म्हणतो, काय झालं नंदिनी, तू जे सांगितलं होतंस तेच मी बोललो आहे ना, अजून काही बोलायचं बाकी आहे का, सांग मला, मी तसं बोलतो यांच्या सगळ्यांसमोर. तू जे मला वसुंधरा मॅडमवर आरोप करायला सांगितले होते तसेच तर सगळं मी बोललेलो आहे, माझं काही चुकलंय का? असं म्हटल्यानंतर नंदिनीला खूप धक्का बसतो. दीपक पुढे म्हणतो, हे बघ नंदिनी ना, मला एकच माहिती आहे की आपण ज्या माणसावर प्रेम करतो त्या माणसाच्या बाजूला नेहमी ठामपणे उभा राहायचं. तुला माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेलच ना, म्हणून तर तू मला जेलमधून सोडून आणलंस. दीपकने असं म्हटल्यानंतर नंदिनीचा राग अनावर होतो आणि ती दीपकच्या कानाखाली मारते.